The land of Chhatrapati Shivaji Maharaj, Western Ghats, Arabian Sea, Deccan Plateau, Bollywood and the financial capital of India. होय, मी बोलते आहे बाजीरावच्या तलवारीच्या धारेवर, सह्याद्रीच्या रांगांवर, अजिंठा वेरूळच्या लेण्यांवर, वडापाव व मिसळीच्या तर्रीवर, कोकणपट्टीच्या कोळी गीतांवर आणि मराठीचा सार्थ अभिमान असणाऱ्या संस्कृतीवर, म्हणजेच आपल्या महाराष्ट्रावर. महाराष्ट्र म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते जिजाऊसारखी निर्धारी आणि करारी माऊली लाभलेले छत्रपती शिवाजी महाराज, भगवा झेंडा, विश्वासू व पराक्रमी मावळे, त्यांचा गनिमी कावा आणि आई भवानीची तलवार. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे महाराजांच्या अशाच एका शूर, साहसी, स्वामिनिष्ठ सरदाराची भेट घडवायला, ज्याने आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता महाराजांना या हिंदवी स्वराज्यासाठी आयुष्यातील अजून काही वर्ष दिली. या सेनापतीचे नाव आहे बाजीप्रभू देशपांडे. अफजल खानाचा वध केल्यानंतर शिवाजी महाराजांनी विजापूरच्या फौजेचा धुव्वा उडवला आणि पन्हाळगड जिंकला. याचवेळी सिद्धी जोहर विजापूरचे नेतृत्व करीत होता. त्याने आपल्या सैनिकांच्या मदतीने पन्हाळगडाला वेढा दिला आणि महाराजांना व त्यांच्या सैनिकांना गडावरच स्थानबद्ध केले. गडावरील खाद्यसामुग्री संपत असल्याचे लक्षात आल्यावर महाराजांनी हा वेढा तोडून विशाळगडाकडे निसटायचे ठरवले. ते मावळ्याचा वेश धारण करून विशाळगडाकडे कूच करतील.